हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय.
ब्लॉग चाललाय ना.
आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो.
थांब थांब.
तर आम्ही चाललेलो आहोत बाहेर आणि साहेब झोपलेले आहेत गाडीत. त्यांनी नाईट केलेली होती आणि त्यांची काही बाहेर यायची इच्छा वगैरे नव्हती, पण म्हटलं चला आम्ही चाललो तर तुम्हालाही घेऊन जाऊया, तुम्ही कुठे एकटे घरी राहता आणि त्यांनी नसेल तर मग आपल्याला पण जायला बरोबर नाही वाटत, कारण एकानं जायचं एकाने नाही जायचं. तरी पण सुदर्शन राहिलेलाच आहे, कारण तो कामावर कामावरती गेला होता आणि सुदर्शनवरचं मग हिला नेलेलं होतं तनुजाला. तर असो, खूप दिवसाच्या नंतर मुंबईला जात आहोत. तर मुंबईला तब्बल वीस वर्षानं जात आहोत. मुंबईच्या रस्त्यामध्ये आणि ह्या गोल गोल डोंगरदरीचा रस्ता बघायला खूप मज्जा येत होती. आणि हा म्हणजे खूप म्हणजे खूप बदल झालेले आहेत. आणि पहिला जो प्रवास केलेला होता तो आम्ही ट्रेननं केलेला होता, त्यामुळे संध्याकाळच्या प्रवासामध्ये एवढं काही आपल्या बघण्यात येत नाही आहे. त्यामुळे जरी गेलो होतो तरी पण ट्रेननं गेलो आणि ट्रेननंच आलो, त्यामुळे बाहेरचा रस्ता काही बघायला भेट भेटत नव्हता. पण आता एवढे सुंदर रस्ते झालेले आहेत ना मस्त, आणि रस्त्याला पण मस्त असं डिसिप्लिन वगैरे केलेलं आहे की जसं की फोर व्हीलर एकाच रस्त्याने जाणार, अवजड वाहने एकाच रस्त्याने जाणार, त्यामुळे वाहनाची थोडीशी शिस्त शिस्तबद्धता पण आहे. तर त्यामुळे छान वाटतं तसं नसतं मग टू फोर व्हीलरमध्ये जड वाहनामध्ये टू व्हीलर वगैरे ज्या वेळेस घालतात त्यावेळेस खूप म्हणजे ट्रॉफिक जाम होते. तरीसुद्धा काही जाग्यावर बऱ्याच सारे. तर असो चला, खूप दिवसापासून म्हणजे दीपावली झाल्यापासून थोडंसं बाहेर जायची इच्छा होती. बाहेर नाही, गावी जायचं होतं मला, पण बाहेर गावी जाणं झालं नाही म्हणून म्हटलं चला एका दिवसात गावाकडं जाऊन येणं होत नाही, जर झालं तर मग ते कुणाच्याच भेटी वगैरे होत नाहीत, ते गेल्यासारखं पण वाटत नाही आणि जायला परवडत पण नाही. मग त्यासाठी म्हटलं चला थोडंसं चेंजेस होईन, मुलांना पण थोडंसं काही वेगळं बघायला भेटेल. आणि आपण जर गेलो तरच मुलंसुद्धा जातात, नसता मग त्यांना तरी म्हणजे एकटे एकटे थोडे जातात कुठं. आणि जे आपण नाही करत ते आपण मुलांसोबत आपण सुद्धा एन्जॉय करतो. निसर्गामध्ये किती सुंदरता दडलेली आहे ना खरंच. ज्या आपण ठिकाणी आपण नवीन जागेवर जातो ना त्या जागेवरची उत्सुकता जशी मुलांना असते ना तशीच आपल्यालासुद्धा असते. आणि ते दरी खोऱ्यातून आहे एक गाणं आहे बघा, खूप छान सुंदर गाणं आहे ते सुद्धा, मला काही आठवत नाही आहे, पण तसाच दरी खोऱ्यातून निघालेला आपला हा महाराष्ट्र जो आहे ना खरंच खूप सुंदर आहे.
कुठे रे? कुठे गेले रे?
ते सगळं चित्र जे आहे ना बघायला आपल्याला सुंदर वाटतं. ज्यावेळेस आपण बाहेर पडतो त्याच वेळेस ते आपल्याला अनुभवायला मिळतं.
त्या दिवसापासून मी आहे ना एक शर्ट बॅग घेऊन फिरायचो सोबत.
आमच्या लहानपणी एक सर गाणं म्हणायचे, सोनू तुला मी फिरवितो पुणा, पुण्याचे रस्ते कसे गोल गोल, अगं सोनू आता तरी माझ्याशी गोड बोल.
हे आपल्या इकडे असं एक सर.
खूप छान संगीत लावून ते गाणं म्हणायचे. सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही का, एवढं छान गाणं होतं ना ते सगळं, म्हणजे रस्त्यावर फिरण्यावरच होतं ते गाणं.
एवढी घरी मग काहीच कळणार नाही.
आणि मला येतंय ते सगळं, पण नाही सगळं म्हणायला नाही छान वाटत आणि थोडंसं कॉमेडी टाईप आहे, पण खरंच छान वाटत होतं.
कन्स्ट्रक्शन चाललंय.
असं काहीतरी इन एन्जॉय ज्यावेळेस आपण करतो ना त्यावेळेस आपल्याला आपल्या लहानपणीच्या आठवणी जाग्या होतात. तर सगळ्या रस्त्याची शूटिंग नाही घेतलेली मी. चला, मुंबईचा रस्ता लागलेला आहे आणि मुंबईच्या रस्त्यामध्ये किती सारी सुधारणा झालेली आहे ना, खूप छान रस्ते झालेले आहेत.
कोण जाणार?
आणि मुंबईचा पूर्ण जो पूर्ण भाग आहे ना खरंच पाण्याने वेढलेला
नुसतं सगळं शॉर्ट शॉर्ट घे.
कॅमेरे किती बसले बाबा बाबा.
आहे. असा हा बाहेरून मुंबईचा भाग मी नव्हता बघितलेला. त्यावेळेस एवढं काही वाटत नव्हतं पूर्ण फिरण्याचं वगैरे, पण आता थोडंफार फिरण्यामध्ये सुद्धा आनंद वाटतो. मुंबईमधली हे बिल्डिंग बघून खरंच एक अमेरिकेत आल्यासारखं फील होतं इथं. म्हणजे पूर्ण जे आपण चित्रण बघतो ना सगळं अमेरिकेचं, त्याच टाईपचं मुंबईमध्ये चित्र उभं झालेलं आहे. आणि खरंच खूप छान सुंदर मुंबई झालेली आहे. पण फक्त एक सकाळी सकाळी आणि संध्याकाळच्या वेळेला समुद्राच्या किनारीला थोडंसं धूसर वातावरण जास्त बघायला भेटतं. तसं आम्ही उशिराच गेलो होतो, काही सकाळी आणि संध्याकाळी जास्त म्हणजे ह्याच्यामध्ये गेलो नव्हतो, पण तरी पण बारा एकच्या दरम्यान सुद्धा समुद्र किनारीला थोडंसं वातावरण धूसरच दिसत होतं.
तू सरक, व्हिडिओ काढणं चाललंय ना माझं.
तर सकाळी सकाळी किती दिसत असेल. हा सगळा समुद्र जो चालू झालेला आहे ना तो आपल्याला
बरं श्याम आहेस मग.
मला काय समजाय
कॅमेऱ्यात तेवढा कॅप्चर होत नाही आणि डोळ्यानं सुद्धा तो चलत्या वाहनामध्ये आणि वरून उड्डाणपूल आहे ना तिथून तेवढा कॅप्चर होत नाही. जसा समोरून शांत नजारा आपण बघतो ना तसा तो वाहनामधून किंवा कॅमेऱ्यामधून कॅप्चर होत नाही.
ऐक.
तर या समुद्रकिनारीवर काहीच दिसत नाही, असं वाटतं की त्या पाण्याचा जसा रंग आहे ना तसाच आकाशाचा सुद्धा रंग झालेला आहे. त्यामुळे सगळं तुम्हाला एकसारखाच इथं कलर दिसत आहे ना, ढग दिसत नाही ना पाणी दिसत नाही. आता बघा पुढे आल्याच्या नंतर छान सुंदर मस्त हे सर्व जी झाडं आहेत ना आपल्या प्रत्येक बिल्डिंगमधले ह्याच्यामधले झाडाचा नजारा आहे हा.
काय बिल्डिंग बाय, किती उंच बिल्डिंग असेल ती. कसले कसले टावर आहेत बघ ना त्या घरावर, एका बंगल्यावर.
इ- अं, तिथं ते टावर वरती माहिती का हेलिकॉप्टर येतात.
येते तो.
हा, त्या तिचे गोल आहे ना वरती तिथं, ते ब- त्या बिल्डिंग वरती आहे बघ.
दुसरं.
एकीकडचं वर तर एकीकडचं वर.
बॅटरी बंद, बॅटरी बंद.
झाड भरपूर आहेत इथं पण. नुसती दाट मुंबई, दाट दाट.
हे काय?
हम्म.
कशाचे फोटो कशाला घेते ग?
आणि हा जो आहे तो सकाळचा नाश्ता होता. आम्ही आज सकाळी हाच नाश्ता करून निघालेलो होतो, तर हा मध्येच व्हिडिओ ॲड केलेला आहे. असो, इथे बघा आम्ही आलेलो आहोत इंडिया गेटला. आणि हा जो आहे तो ताजमहलची बिल्डिंग आहे ही. आणि ह्याच्या शेजारी अजून एक बिल्डिंग आहे.
आतमध्ये तशीच लक्झरी. तिकडून समोरून काढून नंतर थोडं पुढे.
फोन सगळा हे झालाय ग. हाता लावलं कसं केलं, सगळा ब्लर केलाय फोन. कुठं त्याचा कॅमेरा क्लिअर नाही. आणि कुठे गेले?
मला का
तुला आहे गाडी जास्त
आता भाग
बाई बापरे, पाणी.
नुसतं असंच.
तर चला, या मरीन ड्राईव्ह आहे इथं. मला मरीन ड्राईव्ह काय असते हे बघण्याची खूप इच्छा होती, पण एवढं काही विशेष नाही. पण खरं संध्याकाळच्या एक शो जो असतो ना सायंकाळचा, तो आणि सनसेट इथे बघायला भेटतो. आणि त्याचबरोबर इथे ना एक आपलं मन उदास झाल्यावर म्हणा किंवा आपल्याला थोडंसं बाहेर काही चेंजेस पाहिजे म्हटलं, इथं आपल्याला ना बाहेर जाऊन थोडंसं आपण शांत वातावरणामध्ये, जसं की आपण जो निसर्गाची जी शांतता आहे ना, ती थोडीशी डोळ्यानं बघितली की मनाला सुद्धा शांतता लाभते.
बाई, ह्याला फुल बघा ना. हे हे कर ना, बदामाचं झाडाचं फुल बघ.
तर तसं त्यासाठी हे पाण्याची शीतलता आणि इथल्या निसर्गाची शांतता थोडीशी बघून मनाला खरंच खूप समाधान वाटतं.
घ्यायला पाहिजे.
किती लांब आहे हा?
पण त्यासाठी आपलं मनसुद्धा तेवढंच समाधानी असावं लागतं.
जेवढा समुद्र तेवढा
नसता मन बेचैन असेल आणि आपण तिथे जाऊन बसलो तर आपल्याला ती शांतता लाभणार नाही.
तेवढी समुद्राची लांबी.
आणि हा जो आहे तो अंदाज समुद्र, तर समुद्राच्या किनारपट्टीतून गेलेला हा रस्ता आहे
दे इकडे.
त्याला फिल्टर लावायचं.
आणि खूप छान एक ह्याच्या टाईप आहे बघा,
Mumbai पुणे फक्त पैसा पाहिजे बघा.
बोगदा आहे हा आणि खूप छान आहे हा सुद्धा. आणि पुढे याच्यापेक्षा थोडंसं सुद्धा खूप छान वाटतं याच्यातून जाताना. तर असो, आम्ही थोडं थोडं जास्त काही एन्जॉय करून बसलो नाही इथं, कारण आम्हाला यायला पण
ते वरून फक्त वरून येण्यासाठी
येताना इथूनच आलोत मग आपण.
उशीर झालेला होता आणि वापस पण जायचं होतं. तर चला आता आम्ही निघालेलो आहोत ह्याच्याकडे जुई चौपाटीकडं.
सरक, माझ्या जागेवर कब्जा केला.
ते बघ, रेमन वाडा नाही का ते त्याच्यावर घर आहे ते मालकाचं.
आणि इकडे जी आहे ना, हे जी बिल्डिंग दिसत आहेत ना,
ना.
रेमंडचं
इथे आहे अंबानीचं घर.
उभंच असतंय तू ग बस.
हे शर्ट नाही का, कपडे
हा हा
कुणी कुणी बघितलेलं आहे आणि बघितल्यानंतर कोणाकोणाला काय काय फिलिंग्स आलेले आहेत आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये
त्याचं घर आहे. ते ते उच केलेलं का काचाची बिल्डिंग?
कोणाचं?
सांगा.
अरे ते अंबानीचं घर.
आम्ही पहिल्याच वेळेस बघत आहोत.
ते बघ ते पलीकडची
ते बघ ते
हा बघा, ही जी बिल्डिंग दिसत आहे ना, ही
त्याच्या पल ह्याच्याकडे आता.
सगळ्या
थांब थांब
लोहा दाखवायचे आहे.
सुविधा आहेत.
थांब थांब थांब, ते लोधाच्या कडेचे बघ, दिसले का?
हे बघ, हे अंबानीचं घर आहे.
अँटिलिया ह्या
ते
कोणतं?
बिल्डिंगचं नाव
बघ ते
ते
आहे आणि ही
दिसले
ते ते ते
अंबानीची
का अंबानीचं घर आहे?
ते काचाचं.
बिल्डिंग आहे.
हा, ते काचाचं, त्याच्या इकडचं ते.
तुम्ही म्हणत असाल ह्या बिल्डिंगचं
काचाच हे?
नाही नाही, हे
नाव सांगायची काय गरज आहे
अँटेलिया ते. हा,
हे हे हे
किंवा काय नाही, पण
त्याच्या इकडचं. अलीकडचं
हे बघ, हे झूम करून दाखवते.
ज्यावेळेस आपण स्वतः काहीतरी डोळ्यांनी बघतो ना,
हे बघ, हे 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 हे
हे ना.
त्याची थोडीशी उत्सुकता, आश्चर्य थोडंसं काहीतरी वेगळंच असतं.
हा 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 ते अंबानीचं घर
त्याच लाईन
अंबानीचं घर बघितलं पाहिजे.
मला दिसलं.
आला आला पत्रा माल. आता आपल्याला ॲलेट घ्यायचं, खाली जायचं.
आणि शाहरुख खान कुठे आहे?
किती मजली ते घर?
आणि
अरे सगळ्या सुविधा आहेत त्याला.
पंधरा
बर्फाचं जप हिवाळा पाहिजे नसेल तर हिवाळा, उन्हाळा पाहिजे नसेल तर उन्हाळा. थिएटर बी त्याच्याच घरात आहे.
काय आहे त्याच्या घराचं नाव?
थिएटर पण त्याच्याच घरात आहे.
तिथंच आहे ना समोर ते बीच.
लोधा का लो
हे हेच आहे ना तो बंगला हे?
तेव्हा नाही ते तिकडे गेला.
तेव्हा नाही, तो गेला तो तिकडच.
हे कोणतं दिसतंय ना
त्याचं बरं लक्ष गेलं त्याच्याकडे, अँटिलियाकडे.
मला कळालं लगेच ते.
ते तिकडे.
जाऊ दे, बरं झालं गेलं. पोट भरलं का?
आडवे चांगले नाही ना, उभे छान येतात ना.
जायचं तिथून जाते बरोबर.
कसं आहे समुद्र?
पलीकडल्या साईडला गाड्या लावायच्या त्या रस्त्याकडून हे.
इकून दिसतोय बाई समुद्र मोठा जाताना, एवढा दिसतच नव्हता.
बघ बिल्डिंग.
मित्राला दिसलंच नाही आपल्याला.
हम्म.
इकडचं जातं, इकडं बघितलं, इकडं जातं.
यायला लागलं.
खूप ते पण कसलं भारी भारी
बाजार.
अरे बस रे, हिडिओ दिसतो नाही.
Mumbai Mumbai Mumbai, अजून काय Mumbai.
कसली भारी आहे रे फिरायला Mumbai.
कुठं?
ताज हॉटेल जवळ.
एकटंच पळायला.
हे घर कोणाचं असं नाही.
इथं घे बरं मामा इकडून गाडी.
काय
टाक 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 टाक. काढू मग वर.
कसला क्लिअर दिसतंय रे. अरे गोल भेटली.
या.
वरून नाही रे काही काम, फिरून येतं.
बघ हे समुद्र बघा पुरी होत.
हम्म? फिरून येतं रे इकडं.
त्या
अरे उलट हे तिकडे
गेला.
समुद्राला लय बघितलं, आता
घुसलंय.
पुढं
बिल्डिंग बघू दे जराशा.
हे बघ, हे बघ.
तिकडे तिकडचं तर स्टीलची बाई.
पुढं बघ
अरे ती स्टीलची नाही.
हा इकडं
हेच उलट चाललंय याला.
पुढं
झालं का?
महाराष्ट्र कोस्टल रोड.
गेलं गेलं.
कल्चरल रोडला जायचं ना आपल्याला.
अच्छा, ते कुठं होता?
हम्म? हे इथं पुढे आहे बीच.
कॅमेऱ्यात साठवून घ्यायचं.
कॅमेऱ्यात काढण्याचा स्वतः बघत नाही माणूस.
गोल झाला इकडं तिकडे उतरायला काय याचा इकडे जायचंय.
हा
मी तर स्वतः बघते आणि कॅमेराला बघते.
हा, टोल
बघ इकडे बघ.
इथं टाका तरी
अरे भाई, टोल कुठं
ते सरकारी दिसतंय काहीतरी.
हा हा ब्रिज बघा समोर नाही, अरे हा ब्रिज बघा, लंडन ब्रिज.
London bridge.
हो.
असा कसा आहे बाबा?
नुसते तारावर आहे,
नुसत्या तारावर.
ताराच आहे लोखंडात.
पण हे त्याच्यावरून जा- जाता कसं येतंय?
पुढं पुढं येते, पुढं बघ, पुढं जा बघ.
अरे काच असा कोण दिसायलाय?
हे पुढे ब्रिज आहे तिथे हे तारावर.
हा थांब थांब थांब, हे दिसायला हे.
त्याच्यावरून काही जाणार नाही ना, ते नुसतं छेद केल्यासारखं आहे ना.
म्हणजे
समुद्र बघा तिथे इकडं इकडं नजर.
व्हिडिओ काढू काढू परेशान.
हे समोर बघ, समोर समोर ताज सारखं ह्याच्यासारखं आलंय ते.
हा थांब, त्याचा बी काढू.
काय म्हणते ते?
हे आणि
दुनिया गोल. हा हे काय हे काय?
हा
कुठे टोल?
ट्रायंगल ताज.
टोल नाही ते.
Old standing.
तर चला, बघितला तुम्ही सगळ्यांचा किलबिलाट. सगळ्यांना वाटत होतं हे व्हिडिओमध्ये कॅप्चर करून घ्यावं, ते व्हिडिओमध्ये कॅप्चर करून घ्यावं, इकडची साईड घ्यावी, तिकडची साईड घ्यावी, समोरचा रस्ता घ्यावा आणि प्रत्येकाला असं काय काय कॅमेऱ्यात घेऊ आणि काय काय बघू असं झालं
मध्ये माहिती होत असतंय ग.
बरं झालं.
होतं. तुम्ही तर म्हणत असाल नुसता रस्ताच कॅप्चर
आता
आपण नीट केलं
केलेला आहे आणि रस्त्याच्या साईडची जी पण साईड येते ना ती तुम्ही कॅप्चर केलेली आहे आणि काय म्हणे Mumbai बघताय.
गिरी मिरी स्वभाव
पण खरंच काय माहिती एवढा आनंद कशामुळे झाला काय
हॉटेल जाऊ बरं आपण.
लावायला जागा नव्हती.
माहिती.
किती
खूप म्हणजे खूप
तुम्हाला
पाठीमागे छान आहे.
आनंदाने एन्जॉय केलं लेकरांनी,
जा म्हणलं होतं मी.
हे बघ ही घड्याळ किती मोठी
थोडं का होईना पण चला असो.
हम्म, छान आहे.
नामदेव घरी तर किती आंघोळ होईन आंघोळ.
इथे बघा किती मस्त घड्याळ दिसत आहे आणि ही एका कुठल्या तरी उड्डाण पुलाखाली लावलेली आहे. जुई चौपाटी, जुई चौपाटीच्या रस्त्याने जाताना ह्या लागतो आपल्याला.
आंघोळ होईल आंघोळ.
मला तर कळा ना बाबा.
तर असो, आता इकडे जुई
आहे. घ्यायचं का?
लिंकिंग रोड आहे, लिंकिंग रोड.
चौपाटीचा रस्ता आणि थोडंसं शाहरुख खानचं जे घर आहे ना ते बाहेरून बघितलेलं आहे.
असं आहे.
इथून इथं आम्ही आलो, इथं लावली ती गाडी. हा, इथंच हे केलं. आता काय करायचं माहिती का? मी थांबतो हा.
इथे बघा, हा शाहरुख खानच्या घराच्या समोर म्हणजे किती गर्दी झालेली आहे. चला.
नुसतं गेटच दिसते, बाकी तर काय दिसत नाही.
इथं काय आता अंधाराचे फोटो काढायचे राव, हट.
बाई, वाळवंट ही बीच आहे.
हा, बीच आहे. काय फोटो काढायचे पण आता इथं?
अंधारात काय दिसणार आहे बाई? दगडाचंच बीच आहे वाटतं, काय वाळू नाही वाटतं आहे ना?
हा हा.
ते बघ तिकडं कशा लाटा येतात. दिसलं का?
समुद्र आहे.
समुद्र आहे हा.
हा, इथं बीच आहे म्हणून इथं आलो.
इथं इथं जसे आपण ह्याच्यात हे केलं का आंघोळ्या, ते बघा लाटा कशा येतात. ह्याला आंघोळ्या केलत्या ना, म्हणजे पोहलं होतं तसं इथं करतात लोक, नाही का तिथे?
आता कोण जात नाही.
नाही आता नाही.
झाला.
दिवस बाई एक बॉय ते बी कळेना. याचे कपडे घालून उगाच गर्दी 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 नुसती गर्दी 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 गर्दी.
तर बघा, हे प्रतीक्षाने एवढ्या अंधारात सुद्धा इथे फोटो काढलेले आहेत.
काय दिसत अंधेऱ्यात.
आणि चला, एकदम स-, मग जास्त रात्र झाली होती बीचला यायला, त्यामुळे जास्त इथं काहीही नाही केलेलं. फक्त किनारपट्टीच्या बाजूला आम्ही बा जाऊन आलेलो आहोत. आणि हा रस्ता तुम्हाला दाखवायचा राहिला होता. हा खूप छान रस्ता आहे आणि ह्याला काहीतरी म्हणतात बघा, मला काही त्याचं नाव वगैरे लक्षात नाही येत. शिलिंग म्हणतात बघा ह्याला आणि खूप छान दिसतं हे. तर चला असो, जे डोळ्यांना दिसतं ते कॅमेऱ्यात कॅप्चर थोडंसं कमीच होतं. तर सगळं म्हणजे एन्जॉय केलेलं आहे.
छान आहे पण नजारा नाही का?
तुम्हाला सुद्धा बघून एन्जॉय करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.